रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. काल पालखीचा मुक्काम माळशिरस येथे होता आणि आज पालखी माळशिरस वरून निघून velapur येथे येणार आहे आणि आज वेळापूरला पालखीचा मुक्काम असणार आहे. काल आम्हाला अपलोडिंगमुळे थोडा झोपायला उशीर झाला, आम्ही लेट उठतो म्हणून आज माऊलींचे दुसरे रिंगण होते, पण आपण गोल रिंगण ऑलरेडी बघितलंय म्हणून आम्ही ठरवलं आज काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करावं. आता आम्ही वेळापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि जे तुम्ही आमच्या पाठीमागे बघताय ते सुंदर असं अर्धनारी नटेश्वराचं मंदिर. आज आपण हे मंदिर पाहणार होतो आणि हे वारीच्या वाटेवरच आहे. जर तुम्ही कधी वारीला येत असाल किंवा कधीही पंढरपुरात जात असाल तर वेळापूरमधील या मंदिराला भेट द्यायला नक्की या. हे सुंदर हेमाडपंथी पद्धतीचं जुन्या काळाचं काळ्या दगडातील बांधकाम असलेलं मंदिर आहे. चला आता आपण पाहूया. मंदिरासमोरच हे मोठं पाण्याचं कुंड आहे आणि याला 12ही महिने पाणी असतं असं म्हणतात. ठिकठिकाणी आपल्याला महादेवाच्या पिंड बघायला मिळते. मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या अगदी समोर ही एक सुंदर आणि नेहमीच्या आकारापेक्षा थोडी मोठी अशी नंदीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. त्यावरचं कामही खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. मंदिराच्या उजव्या बाजूलाच अजूनही काही छोटी मंदिरं आहेत. या मंदिरात शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते. या कुंडाचीही रचना इतकी सुंदर पद्धतीने केली आहे ना, आणि हा कळसही बघा, जवळपास 700-800 वर्ष जुनं हे मंदिर असेल. तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला अजून जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. मंदिराच्या आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नव्हती म्हणून मूर्ती तुम्हाला दाखवता आली नाही, पण ही अर्धनारी नटेश्वराची मूर्ती खूपच सुंदर होती.
पण हे तुमच्यासाठी, त्यांच्यात नाही तुम्हाला आणि जेवायला आता नाही ती करणार आहे त्यांच्यात स्वयंपाक. त्यांच्यात.
रोलिंग. Latika भाकरी करायला मदत करते आता.
हाय की चूल मस्त येतो साळवलेला.
आज आमचा मुक्काम या सुंदर ठिकाणी आहे. या गावाचं नाव आहे तोंडले बोंडले आणि यांच्या घरी वेगवेगळ्या दिंड्याही विसाव्यासाठी येतात. रात्रीचा मुक्काम येथेच करतात. त्यांची तयारी ही अशी चालते. आचारी स्वयंपाक करतात आणि 5 बायका मिळून सगळ्या भाकऱ्या करतात, जवळपास 150 भाकऱ्या. जेवणानंतर मग यात सगळी भांडी घासतात.
राहण्याचं वगैरे सगळं सामान असं ट्रकमध्ये भरून ठेवतात. ते मिळून मिसळून प्रेमाने काम करतात. त्यांना कुठल्याही कामाचं दडपण वाटत नाही. अगदी आनंदाने हे सगळं काम केलं जातं. मग या आलेल्या दिंड्यांचं, वारकऱ्यांचं अशा सुंदर पद्धतीने स्वागत केलं जातं. बाकी लोक आता स्वयंपाक करतायत, तोपर्यंत इथे बाकी पुरुष मंडळी सगळे वारकरी भजनाची तयारी करतायत.
आता नाही पडत. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.